या वृक्षतोड प्रकरणामध्ये रामानुजाचार्य नरेंद्रचार्य यांनी उडी घेतलेली आहे. वृक्षतोडीचं कुणीही राजकारण करू नये असं नरेंद्रचार्य यांनी म्हटलेलं आहे. वृक्षतोड होणार नसून झाडं दुसरीकडे नेऊन लावणार असं त्यांनी सांगितलं. कुंभमेळ्यासाठी सरकार सुविधा उपलब्ध करत असेल तर त्यात कुणी आडवं येऊ नये असंही ते म्हणाले.
वृक्षाचं ते प्लांटेशन दुसऱ्या ठिकाणी करतायत ती अ, गैरसमज पसरवून दिलं जात आहे सरकारच्या विरुद्ध. आता वृक्ष काढल्याशिवाय तिथले आम्हाला साधू संतांना जागा तर मिळणार नाही आहे. मी पण नाराजी व्यक्त केली होती मध्यंतरी की आता जो डेपो आहे, एस टीचा डेपो तिथे जो झालेला आहे नाशिकला, तिथे गेल्या मागच्या कुंभामध्ये आमचा स्वतःचा अ, मंडप लागलेला होता. तर आमचे जे खालसे आहेत हे लागणार कुठे? त्यामुळे जागा तर गरजेची आहे. त्यामुळे जे वृक्ष बारा वर्ष झालेले आहेत ना, बारा वर्षामध्ये वृक्ष लोक लागवड झालेली आहे आणि ही वृक्ष लागवड जी आहे ही वृक्ष लागवड अ, हटवल्याशिवाय तिथे कुंभ होऊ शकणार नाही.